कर्मचारी नोकर भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर महानगरपालिकेने एकशे चौदा पैकी त्र्याऐंशी जणांना रुजू करून घेण्याचा निर्णय घेतला आहे. यातील अठ्ठ्याहत्तर जणांच्या नियुक्तीपत्रावरती शुक्रवारी प्रशासक जे श्रीकांत यांनी सह्या केल्या असून येत्या मंगळवारी प्रशासनाकडून यांना नियुक्तीपत्र देण्याचं नियोजन केलं असल्याची माहिती आस्थापना विभागाकडून देण्यात आली आहे. महानगरपालिकेने पहिल्या टप्प्यात एकशे चौदा रिक्त पदे भरण्यासाठी I B P S कंपनीतर्फे प्रक्रिया राबवली. यातील पात्र उमेदवारांची वैद्यकीय तपासणी, कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. त्यानंतर त्र्याऐंशी जणांना नियुक्तीपत्र दिले जाणार आहे. प्रशासक जी श्रीकांत यांनी यातील अठ्याहत्तर नियुक्तीपत्रांवर शुक्रवारी जी श्रीकांत यांनी सह्या केल्या. त्यामध्ये विविध अकरा संवर्गनिहाय गट क्रमांक क श्रेणीतील पदांवर कर्मचारी रुजू होणार आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक बारा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य चोवीस, विद्युत पर्यवेक्षक तीन, लेखालिपिक नऊ, स्वच्छता निरीक्षक चार, कनिष्ठ अभियंता विद्युत पाच, कनिष्ठ लेखा परीक्षक एक, पशुधन पर्यवेक्षक एक, अग्निशमन एक, कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल सात, प्रमुख अग्निशमन तीन अशा पदांचा समावेश आहे. शनिवारी पाच जणांच्या नियुक्तीपत्रांवर सही झाली असून मंगळवारी या सर्वांना नियुक्तीपत्र देण्याचे नियोजन करण्यात आले असल्याची माहिती आस्थापना विभागाकडून देण्यात आली आहे.